की वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांचा अश्वारूढ पुतळा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आला आणि रक्षा मंत्रीजींनी त्याचं अनावरण केलेलं आहे. संजय भाऊंनी सांगितलंय, खरं आहे, हे छत्रपती संभाजीनगर आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि दुसरीकडे वीर शिरोमणी महाराणा प्रताप आहेत. त्यामुळे प्रेरणेची कुठली कमतरता या ठिकाणी नाही. पंडित नरेंद्र मिश्र आपल्या कवितेत म्हणतात, राणा प्रताप इस भारत भूमि के मुक्ति मंत्र का गायक है, राणा प्रताप आजादी का अपराजित काल विधायक है, वह अजर अमरता का गौरव, वह मानवता का विजय तूर्य, आदर्शों का दुर्गम पथ को आलोकित करता हुआ सूर्य, राणा प्रताप की खुद्दारी भारत माता की पूंजी है, ये वो धरती है जहां कभी चेतक की टापे गूंजी है. अशा प्रकारे त्यांचं जे वर्णन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळी अकबर बादशाह हा या देशावर राज्य करत होता, अकबराला संपूर्ण भारत पादक्रांत करायचा होता. अकबराला हे माहिती होतं की गुजरातवर जर राज्य करायचं असेल तर राजस्थानचा मार्ग आहे, जो मोकळा झाला तर गुजरात आणि पलीकडचा सगळा भाग हा मला जिंकता येईल. आणि म्हणून अकबराने त्या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रतापांना प्रस्ताव पाठवला, माझं मांडलिकत्व तुम्ही स्वीकारा, तुम्ही जर माझं मांडलिकत्व स्वीकारलं तर मी तुम्हाला त्या ठिकाणी पाच हजारी मनसबदार म्हणून या मुघली साम्राज्याचा एक पद, एक पदवी तुम्हाला देईल आणि तुमच्या संपूर्ण भागामध्ये केवळ तुमचं राज्य राहील, तिथे कोणीही तुमच्यावर आक्रमण करणार नाही. अशा प्रकारचा प्रस्ताव हा त्या ठिकाणी पाठवला. पण हे राष्ट्रभक्त होते, हे देशभक्त होते, हे महाराणा प्रताप होते. त्यांनी त्याला सांगितलं, अरे मेलो तरी बेहतर, पण तुझं मांडलिकत्व मी स्वीकारणार नाही. आणि शेवटपर्यंत महाराणा प्रताप लढत राहिले.
असे फार या देशामध्ये एकीकडे महाराणा प्रताप आहेत, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आहेत, तिकडे गुरु तेग बहादूर आहेत की ज्यांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं पण मोगलांचं मांडलिकत्व स्वीकारलं नाही. आज आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य उपभोगतो आहोत, याचं कारण त्या काळामध्ये स्वातंत्र्य काय असतं त्याचं बीजारोपण या महापुरुषांनी आमच्या रक्तामध्ये केलं आणि म्हणूनच या भारताला आम्ही स्वातंत्र्य करू शकलो. नाही आहे, एक प्रेरणा पुंज आहे की ज्या प्रेरणा स्रोताच्या माध्यमातून आम्ही या स्वतंत्र भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प करतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात एक पुन्हा सांस्कृतिक पुनरुत्थान चाललेलं आहे, ज्याच्यामध्ये देशाची मानकं, देशाचे राष्ट्रपुरुष आणि देशाच्या सांस्कृतिक धरोहरांना पुनरुज्जीवित करण्याचं काम चाललेलं आहे. अशा या पर्वामध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा आम्हाला प्रेरणा देण्याकरता महाराणा प्रताप सिंहजी विराजमान झाले. मी खरोखर संभाजीनगरचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या मार्गाने चालायचा निर्धार आपण व्यक्त करूया, एवढंच या प्रसंगी बोलतो.
आज संभाजीनगर को अब नए तरीके से डिफेंस मैन्युफैक्चरिंग में पिच इन करने का प्रयास हमारे ये सारे मित्र कर रहे हैं और मैं ऐसा मानता हूं कि जैसे उन्हें पता चला कि आदरणीय रक्षा मंत्री जी आ रहे हैं तो वो कभी मौका गंवाते नहीं है. उन्होंने बराबर आपसे समय लिया, आपके सामने एक बहुत ही सुंदर प्रेजेंटेशन उन्होंने किया. अब इस प्रेजेंटेशन में कुछ चीजें हमारे करने की है और बाकी आपका आशीर्वाद है, ये दो चीजें हो जाएगी तो ये प्रेजेंटेशन कामयाब हो जाएगा. तो जहां तक महाराष्ट्र सरकार का सवाल है तो एक प्रकार से डिफेंस इंडस्ट्री के क्लस्टर के लिए जो एक पार्क तैयार करने की बात है, निश्चित रूप से हम उसमें पहल करेंगे, महाराष्ट्र सरकार उसमें पहल करेगी. लेकिन उसके साथ साथ आप लोग ये जानते हो कि जैसा और आपने भी कहा कि एंकर ये बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि हमारे पास जब जब एंकर आया तो हमने एंसिलरी का एक बहुत सुंदर क्लस्टर तैयार किया.
जो आप लोगों ने ऑटो क्लस्टर तैयार किया वो तो मैं ऐसा मानता हूं कि एक मिसाल है, इस प्रकार का आपने ऑटो क्लस्टर तैयार किया है। तो उस दृष्टि से इस एंकर को ढूंढने के लिए, उसको लाने के लिए निश्चित रूप से हम सब लोग मिलकर आदरणीय रक्षा मंत्री जी का की मदद लेंगे। लेकिन आप लोग जानते हैं, ढूंढना तो हमें पड़ेगा, ढूंढकर उनको हमारे इकोसिस्टम से वाकिफ करवाना पड़ेगा। अंतिम आशीर्वाद के लिए हम रक्षा मंत्री जी के पास पहुंच जाएंगे। और मेरा आज तक का अनुभव है, हम जब भी उन तक गए हैं हमको आशीर्वाद मिला ही मिला है। उनका एक विशेष प्रेम और विशेष स्नेह ये महाराष्ट्र के साथ भी रहा है और हम सभी के साथ रहा हुआ है। इसलिए मुझे लगता है कि आपने बहुत सही तरीके से बात को पकड़ा है और संभाजीनगर वाले जब पकड़ते हैं तो छोड़ते नहीं है। तो मैं आज के इस मौके पर आपको बहुत बधाई देना चाहता हूं। बहुत अच्छा प्रेजेंटेशन आपने तैयार किया है। तिथेही भेट देण्याची संधी आम्हाला मिळाली आणि खरोखर पारधी, आदिवासी सगळ्या वंचित समाजाला कशा प्रकारे समरसतेतून आपण संस्कारित करू शकतो आणि आपल्या पायावर उभं करू शकतो याचा अतिशय आदर्श आणि उत्तम नमुना हा आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याबद्दलही सन्माननीय आपले पद्मश्री गिरीश प्रभुणे सर यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करू इच्छितो. आणि हे कार्य पुढे नेण्याकरता त्यांनी सांगितलं जागेची कमतरता आहे, जागेची आवश्यकता आहे, त्यामुळे कलेक्टर या ठिकाणी आहेत आणि पिंपरी चिंचवडचे आयुक्त या ठिकाणी आहेत, तर जरा लक्ष घालून चांगल्या कामाच्या पाठीशी सरकार आपलं उभं असतं, त्यामुळे एक जागा चांगली शोधून द्या ज्या ठिकाणी विस्तारित अशा प्रकारचं चांगलं गुरुकुलम हे आपल्याला उभं करता येईल. मी पुन्हा एकदा चापेकर बंधूंना या ठिकाणी विनम्र आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.
सर, आज तुम्ही स्मारक पाहिलं, लोकार्पण झालं, काय
चापेकर बंधू यांचं शौर्य हे भारतीय क्रांतिकारकांच्या इतिहासामध्ये एक अतुलनीय अशा प्रकारचं शौर्य राहिलेलं आहे. ज्या प्रकारे भारतीयांवर अन्याय करणाऱ्या ग्रँडला त्यांनी यमसदनी पाठवलं आणि अतिशय निर्धाराने फासावर गेले, पण मातृभूमीची सेवा सोडली नाही, अशा चापेकर बंधूंचं स्मारक होणं हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि अतिशय सुंदर त्यांच्या जीवनातला एक एक प्रसंग जिवंत करणारं स्मारक तयार झालेलं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक शालेय विद्यार्थ्याने हे स्मारक बघितलंच पाहिजे, कारण यातनं खूप मोठी प्रेरणा मिळणार आहे. केवळ त्या ठिकाणी त्यांनी रँडचा वध केला इतक्यापुरते मर्यादित नाही, तर या स्मारकामध्ये त्यांच्या एकूण कुटुंबामध्ये जे प्रगतिशील विचार होते तेही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महिलांना किंवा विधवा महिलांना त्या ठिकाणी पूजेचा अधिकार असेल किंवा सती प्रथेच्या विरोधात जी काही त्यांची मतं होती आणि त्यात त्यांनी जी काही कारवाई केली, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि एकूण जी रचना करण्यात आली आहे त्यात ज्या प्रकारे तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात आलेला आहे तो मला असं वाटतं अतिशय सुंदर आहे. प्रत्येकाने बघितलंच पाहिजे अशा प्रकारचे स्मारक आहे.
सर, एकंदरीत नाशिकचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये
सर हिंदी
सर, हिंदीवर हिंदीवर जरा फक्त
महिलाचे काही नेते जे आहेत
सर
राज
त्यांच्यावर गुन्हे दाखल
आज
ठाकरेंना काय सल्ला द्याल आंदोलन करतात ते?
झाल्याचं माहिती समोर येते.
हा
राज ठाकरेंना आंदोलन करायची भाषा
गुन्हे दाखल झाले आहेत.
ते कालच बोललो याच्यावर, रोज रोज थोडी बोलायचं असतं.
करत.
अरे नाशिकचं सर खूपच.
धन्यवाद सर.
आज छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से एयरपोर्ट स्टेशन तक का ये जो सेक्शन है, यहाँ पर एलिवेटेड मेट्रो और अंडरग्राउंड मेट्रो का एकत्रीकरण, एक कॉन्फ्लुएंस ऐसा तैयार किया गया है. उसका जो टी बी एम है वो आज बाहर निकला हुआ है. एक बहुत ही मैं ऐसा मानता हूं कि रोमांचक इस प्रकार का एक क्षण है, क्योंकि एक प्रकार का नया इंजीनियरिंग मार्वल ये मुंबई मेट्रो के माध्यम से यहाँ पर तैयार हो रहा है. एम एम आर डी ए ने ये काम बहुत तेजी से हाथ में लिया है. जे कुमार कंपनी ये काम कर रही है और आप लोगों ने भी देखा जिस प्रकार से बहुत ही डिफिकल्ट कंडीशंस में इस काम को यहाँ पर पूरा किया गया है. इसके स्टेशंस भी आप देखेंगे तो भी बहुत डिफिकल्ट कंडीशन में वो स्टेशंस तैयार किए गए हैं. इसके कारण मुंबईकरों को बहुत फायदा मिलने वाला है. अगले साल तक डेढ़ सौ किलोमीटर मेट्रो बने, ऐसा हमारा प्रयास है.
महाराष्ट्र में नई शिक्षा नीति को दो हज़ार पच्चीस से लागू करने का नोटिफिकेशन जारी हो गया है. हिंदी को भी कंपलसरी रखा गया है तीन भाषाओं में, कैसे देखते हैं और क्या?
देखिए, जो नई शिक्षा नीति है उसको हम पहले से लागू कर रहे हैं, ये कोई नया नोटिफिकेशन नहीं है. शिक्षा नीति में हमारा यह प्रयास है कि सबको मराठी भी आनी चाहिए और साथ साथ अपने देश की भाषा जो है वो भाषाएं भी आनी चाहिए. तो मुझे लगता है कि इस माध्यम से जो केंद्र सरकार ने विचार किया कि हमारे देश में एक संपर्क भाषा होनी चाहिए, उस दृष्टि से ये प्रयास किया गया है. बाकी महाराष्ट्र में मराठी को कंपलसरी करना ये हमने पहले ही निर्णय लिया है. महाराष्ट्र में हर एक को मराठी सीखना ही होगा, लेकिन साथ साथ वो अंग्रेजी भी सीख पाएंगे, हिंदी भी सीख पाएंगे और कोई उनको लैंग्वेज सीखनी है तो वो भी सीख पाएंगे.
मराठीत.